नमस्कार मित्रांनो, पाहूया ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला प्रिया स्वतः धारदार सुरा मागवून घरातल्यांना घाबरवते की तो महिपतने आपल्याला धमकी देण्यासाठी पाठवला आहे, तो काहीही करू शकतो. मागच्या वेळी त्याने धमकीचं पत्र आणि पेढे पाठवलेले आणि यावेळी थेट सुरा पाठवण्यापर्यंत त्याची मजल गेली. घरातल्यांसमोर ती असं चित्र उभं करते की आता सगळ्यांचा जीव धोक्यात आहे, पण मी कोणाला काहीही होऊ देणार नाही, कोणी घराबाहेर एकटं फिरू नका. पूर्णाजी फार घाबरलेली असते. त्यानंतर प्रिया मुद्दाम हे सगळं सायलीच्या माथी मारते. सायलीमुळे हे सगळं होत आहे. जर का तिने कॉन्ट्रॅक्ट केलंच नसतं तर आपल्या कुटुंबाचा त्या महिपतशी संबंध आला नसता. त्या आश्रमाचं काही का होईना पण तो आपल्या कुटुंबाकडे फिरकला नसता. घरातल्यांना सगळ्यांनाही पटतं. प्रताप प्रियाला एव्हिडन्स म्हणून तो सुरा ठेवायला सांगतो, पण जर तो सुरा अर्जुनला सापडला तर आपण अडकू, म्हणून प्रिया शितापीने तो सुरा टाकून देते. तितक्यात अर्जुन येतो. घरातलं वातावरण गंभीर पाहून त्याला काहीच समजत नाही. तेव्हा प्रताप आणि इतर सर्वजण घडलेला प्रकार सांगतात. घरातल्या सगळ्यांचा जीव धोक्यात आहे आणि तू सायलीच्या पाठी फिरतोयस अशा प्रकारे त्याला सुनावतात. कारण प्रियाने सांगितलेलं असतं की अर्जुन सायलीकडे गेला आहे. अर्जुन म्हणतो की महिपत असं करू शकत नाही, कारण त्याला चांगलंच माहीत आहे की जर का त्याने सुरा वगैरे पाठवण्याची चूक केली तर तो खूप वर्षासाठी जेलमध्ये जाऊ शकतो. अर्जुनचं बोलणं ऐकून प्रिया घाबरते. अर्जुन रागारागातच लगेच महिपतच्या घरी जायला निघतो. प्रिया साक्षीला पूर्वकल्पना देण्याचं ठरवते. अर्जुन महिपतच्या घरी जातो आणि त्याला आपल्या घरी सुरा पाठवून धमकवल्याबद्दल जाब विचारतो. पण महिपतने तसं काही केलेलं नसल्यामुळे तो न घाबरता अर्जुनला तोंड देत असतो. महिपत त्याला बोलतो की मी जे करतो ते तोंडावर करतो आणि जर केलं असेल तर त्याला कधीही नाही बोलत नाही. अर्जुनला त्याच्यावर विश्वास असतो, पण तरीही तो त्याला धमकावत असतो. बाहेर आल्यावर त्याची चिडचिड चालू असते. दुसरीकडे सायलीच्या चाळीत मकर संक्रांतीची तयारी सुरू असते. चिठ्ठीमध्ये ज्याचं नाव येईल त्या जोडप्याला पहिला पतंग उडवण्याचा मान मिळणार असतो. तेव्हापासून कुसुमताईच्या डोक्यात एक कल्पना येते. ती लगेच चैतन्याला फोन करून सांगते की आता चाळीमध्ये मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. त्यानिमित्त अर्जुन जर इथे आला तर त्याला आणि सायलीला एकत्र पतंग उडवता येईल. अर्जुन जसा महिपतच्या घरून बाहेर येतो तसं त्याचा मूड ऑफ झालेला असतो. त्यामुळे चैतन्य लगेच कुसुमने दिलेला निरोप त्याला सांगतो. त्यामुळे त्याचा मूडसुद्धा ठीक होतो.